देवघरात स्वच्छता राहिली की पूजा करायला प्रसन्नता मिळते. नमस्कार मंडळी, मी मनीषा आणि आज मी माझी कुयरी पूर्ण अशी घासून घेतली देवघरातली आणि त्यामध्ये सगळे गंध असे व्यवस्थित भरून घेतले होते. हळद, कुंकू, अष्टगंध, गुलाल, बुक्का आणि अक्षदा आणि चंदन. आणि कुयरी माझी रेडी झाली सगळे गंध टाकून आणि नंतर मी पूजा करून घेतली. सगळ्या गोष्टीला आपण वेळ देत असतो तर 10 मिनिटं तरी देवाला वेळ द्यावा असं मला वाटते. काही गोष्टी नशिबात लिहून राहतात त्या घडतात, तर त्या देवाला दोष देऊन काही अर्थ नसतो. असो, नंतर मग मी पूजा केली आणि मग कुकर मांडायला घेतला. तर आज पालक वरण होतं तर मी पालक टाकायचीच विसरली घाई घाई आणि नंतर मग पालक ही तेलातच होऊ दिली आणि त्यामध्ये शिजलेली डाळ सोडली. असं पण पालक वरण खूप टेस्टी होतात, करून एकदा नक्की बघाल. आणि माझे पालक वरण रेडी झाले. आणि हा खालचा व्ह्यू होता, मी खाली गेली. काही आमचं छोटंसं फर्म ओपन करत आहे मी, तर त्याचे काही काम सुरू होते. काम तर पूर्ण व्हायला अजून 1 वीक पूर्ण लागतोय. तर काय ओपन होत आहे मी नंतरच्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर करेन. व्हिडिओ आवडल्यास फॉलो, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. बाय.